आत्ताची बातमी आहे मालवणची. सध्या कोकणामध्ये मालवण तालुक्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट shivsena पक्षामार्फत निष्ठा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. याचा शुभारंभ आचरामधील इनामदार रामेश्वर मंदिरात निष्ठा यात्रेचे श्रीफळ वाढवून आमदार वैभव नाईक यांनी केला. त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक गावागावात वैभव नाईक आपल्या कार्यकर्त्यांच्या समवेत भेट घेत आहेत. काल 25 जुलैला कांदळगावमध्ये गावचे सरपंच यांच्या घरी आमदार वैभव नाईक यांनी बैठक घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत हरी खोबरेकर, कांदळगाव सरपंच रणजित परब, पक्ष कार्यकर्ते जीवन कांदळगावकर, दीपक परुळेकर, अमित सातार्डेकर त्याचप्रमाणे इतर महिला कार्यकर्त्या सुद्धा उपस्थित होत्या.
2 दिवसापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये निष्ठा यात्रा सुरू आहे आणि मालवण तालुक्यामध्ये निष्ठावंत राहिलेल्या शिवसैनिकांना भेटण्यासाठी आणि पुन्हा एकदा उद्धवजींना मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही संपूर्ण मालवण तालुक्यात निष्ठा यात्रा सुरू होत आहे आणि त्या लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि निश्चितपणे आम्ही उद्धवजींना आणि या विधानसभेवर भगवा फडकवू.